नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना. तर ताईंनो, मी देखील तुमच्यासारखी एक गृहिणी आहे आणि काही काळापूर्वी मी देखील खूप जास्त प्रमाणामध्ये आळशी झाले होते. तर असं बऱ्याच ताईंना होत असेल, घरातील कामांचा आपल्याला कधीकधी खूप जास्त कंटाळा येतो आणि काम करायला नकोसं वाटतं, खूप लेझी लेझी वाटतं, कशामध्येच लक्ष लागत नाही. तर मला देखील हे सगळं होत होतं. तर मी याच्यावर एक पर्याय काढलेला आहे आणि याचा मला अनुभव आला म्हणून म्हटलं चला आपल्या पण मैत्रिणींसोबत या टिप्स आपण नक्की शेअर करायला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये माझी कृती जरी वेगळी असेल तरी पण मला तुमच्यासोबत जे काही शेअर करायचं आहे ते तुम्ही मन लावून ऐका. मी अयोध्या स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर आपल्याला कामाची यादी तयार करायची आहे. रोज सकाळी छोटीशी यादी तुम्ही बनवा, ज्यात दिवसभरातील महत्त्वाची कामं लिहा. त्यामुळे काम व्यवस्थित होतील आणि आळस कमी होईल. या लिस्टमध्ये आपल्याला महत्त्वाची आणि कमी महत्त्वाची अशी दोन कामं लिहायची आहेत. म्हणजे जे काम जास्त इम्पॉर्टंट आहे ना ते आपल्याला पहिले करून घ्यायचं आहे आणि जे काम नाही केलं तरी देखील चालेल ते आपण नंतर त्या लिस्टमध्ये लिहायचं आहे. छोटी कामं आधी करा. पाच दहा मिनिटात होणारी कामं, उदाहरणार्थ भांडी, धुनी, कपडे ठेवणं आधी पूर्ण करा. त्यामुळे मोठी कामं करण्याची प्रेरणा मिळते. आणि प्रत्येक काम कामासाठी ठराविक वेळ ठरवा. उदाहरणार्थ सकाळी दहा ते अकरा आपल्याला स्वयंपाकच करून घ्यायचा आहे. यामध्ये टायमिंग वेगवेगळा तुमचा असू शकतो. कुणाचा स्वयंपाक लवकर होतो, कुणाचा उशिरा होतो. पण एक उदाहरण म्हणून मी सांगते, अकरा ते बारा घराची सफाई. यामुळं काय होतं, काम आपलं पुढं ढकललं जात नाही आणि त्याच वेळेमध्ये काम पूर्ण करायचं आहे म्हणून आपण फास्टमध्ये हे काम करून घेतो आणि एकदम झटक्यामध्ये आपण मोकळे होऊन जातो. आणि मध्ये थोडासा आपल्याला ब्रेक देखील घ्यायचा आहे. तीस पंचेचाळीस मिनिटांनी पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. म्हणजे स्वयंपाक झाला की थोडंसं निवांत बसा, चहा घ्या, गाणे ऐका, थोडे चाला फिरा, थोडंसं बाहेर झाडांकडे बघून एक चक्कर मारून या. यामुळे काय होतं, आपला थकवा आणि आळस दूर होतो. संगीत किंवा पोडका पॉडकास्ट जे आहे ना ते लावू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करत असतो ना त्यावेळेस जर पॉडकास्ट किंवा एखादं छान गाणे वगैरे लावून दिले ना तर काम करताना आपल्याला अजिबात कंटाळवाणं वाटत नाही आणि काम पण मजेदार वाटतं आणि आळस पण नाहीसा होऊन जातो. आणि मैत्रिणींनो, स्वतःला बक्षीस द्या. कधी पण आपण एखादं काम पूर्ण केलं ना तर त्यावेळेस छोटं का होईना आपण स्वतःच्या स्वतःलाच बक्षीस द्यायचं आहे. कुणाच्या बक्षीस देण्याची वाट बघायची नाही आहे. उदाहरणार्थ एखादा आवडीचा स्नॅक्स किंवा टी व्हीवरील एखादा छानसा पिक्चर, मूव्ही तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यानंतर आपल्याला दुसरं काम करायला अतिशय प्रेरणा मिळत असते. आणि आपलं घर जे आहे ना ते आपल्याला व्यवस्थित, नीट, स्वच्छ ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं ताईंनो, मन प्रसन्न राहतं आणि काम करण्याची इच्छा वाढते. आणि आपल्याला साफसफाई करताना रोज थोडी थोडी करायची आहे. एकदाच जर सगळा भार काढला तर अजून जास्त आपल्यालाच टेन्शन येतं आणि मग ते कामं देखील बाजूला राहतात आणि आपण विचारच करत बसतो की हे कधी होईल, ते कधी होईल. त्यामुळे थोडं थोडं एक एक टप्पा टप्पा करत आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. जसं की कामाची विभागणी, कुटुंबातील इतर सदस्यांना देखील कामात सामील करून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ जर आपले लहान मुलं असतील ना, तर मुलांना त्यांची खोली साफ करायला सांगायची किंवा आपल्या नवऱ्याला देखील छोटी छोटी कामं आपण देऊ शकतो. आपण काम करायची त्यांना सवय लावली ना तर ते पण नक्कीच करतात. पण जर आपण सगळंच आपण करायचं म्हटलं ना तर खूप जास्त आपल्याला एक्झर्शन होतं आणि मग आपल्याला त्याचा लोड येऊन चिडचिड देखील वाढते, असं तुम्हाला पण होत असेल. त्यामुळे मग कामाची वाटणी करायला अजिबात आपल्याला काटकसर करायची नाही आहे. मुलांनासुद्धा त्यांची छोटी छोटी कामं अतिशय आपण शिकाय शिकवायलाच पाहिजे. आणि शारीरिक हालचाल, सकाळी हलकासा व्यायाम आपल्याला करायचा आहे, योग किंवा चालणं, यामुळे शरीर आणि मन ताजंतवानं राहतं. त्यामुळे आपला आळस कमी व्हायला मदत होते. आपण एवढं सगळं करतो पण स्वतःसाठी आणि आपल्या शरीरासाठी थोडा वेळ देत नाही. त्यामुळे न चुकता आपल्याला पाच मिनिटांपासून किंवा दहा मिनिटांपासून सुरुवात करायची आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला फक्त पाच मिनिट चालायचं, नंतर दहा मिनिट, नंतर मग हळूहळू आपण एक एक योगासनं करत असं पुढे पुढे जायचं आहे. म्हणजे आपल्या शरीराला हळूहळू सवय लागते आणि आपला थकवा देखील कमी होतो. आणि आपला जो आपण नेहमी सकारात्मकच राहायचं आहे, पॉझिटिव्हिटीने आपण भरले गेलेलो पाहिजे. स्वतःला प्रेरित करायचं आहे, सकारात्मक विचार ठेवायचे आहे, मी हे करू शकते असा विचार. आणि छोट्या छोटं जरी यश आपल्याला मिळालं ना काही तर त्याचं आपल्याला आपण आपलंच कौतुक करायचं आहे. आणि हे करू शकते म्हटलं आणि आपण ते जर केलं ना तर त्याचं जे फील असतं ना ते खरंच खूप वेगळं असतं मैत्रिणींनो, आणि आपण ते करून दाखवतोच. आणि आपल्या घरातील प्रत्येक वस्तूसाठी आपल्याला निश्चित जागा ठरवायची आहे. उदाहरणार्थ चाव्या, कपडे, भांडी. काय होतं ना, कधी कधी आपण या ह्या गोष्टी शोधायच्या नादामध्ये एवढं जास्त आपल्याला टेन्शन आपलं वाढतं ना, तर व्यवस्थित जी वस्तू तिच्या तिच्या जागेवर असेल ना तर ती शोधायला आपल्याला जड होत नाही. एखाद्या वेळेस अर्जंट कोणाला कुठे जायचं असेल आणि घरात जर चावीच सापडत नसेल, सगळं घर शोधून होतं आणि चिडचिड देखील खूप जास्त वाढते. त्यामुळे दरवाजाच्या पाठीमागे किंवा एखादं हँगर वगैरे लावून तिथेच सगळ्यांनी चाव्या अटकवायचा असा नियम जर आपण बनवून ठेवला ना तर सगळे बरोबर तिथे चा चाव्या आणून लावतात आणि मग शोधाशोध जास्त होत नाही. आणि जी भांडी तुम्हाला जास्त गरजेची आहेत ना ती थोडीशी आपल्या हातासरशी ठेवायची आहे आणि जी कमी महत्त्वाची म्हणजे कधीतरीच लागतात त्यासाठी एक वेगळा कप्पा ठेवायचा आहे. असे वेगवेगळे कप्पे आपण आपल्या हिशोबाने आपल्या हाताने जर व्यवस्थित सेट केले ना मैत्रिणींनो तरी देखील आपल्याला जास्त कामामध्ये जास्त शोधाशोध करावी लागत नाही. रोज दहा ते पंधरा मिनटं आपल्या साफसफाईसाठी द्यायचं आहे, जेणेकरून आपलं घर व्यवस्थित राहील. म्हणजे आपलं जे रोजचं काम आहे ना, त्या व्यतिरिक्त आपल्याला दहा ते पंधरा मिनिट घराच्या साफसफाईसाठी द्यायचेच आहे. घरातील एक छोटासा कोपरा तुम्ही रोज स्वच्छ करू शकता, जसं की पूर्ण एकदाच डीप क्लिनिंगची गरज पडणार नाही. थोडं थोडं घर आपलं रोज स्वच्छ राहील. आणि आठवड्याच्या जेवणाचं नियोजन देखील आपण करू शकतो, जसं की आपल्या घरामध्ये मसाले, धान्य, भाज्या याची व्यवस्थित यादी करून ठेवणं आणि गरजेनुसारच आपण ते खरेदी करणं. आणि आणि मैत्रिणींनो, एकाच वेळी आपल्याला जास्त कामं कार करायचं पण टाळायचं आहे. त्याने काय होतं, एका कामावर आपलं लक्ष केंद्रित होत नाही आणि मग ते काम देखील आपलं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे एका वेळी एकाच कामावर व्यवस्थित लक्ष केंद्र केंद्रित करून तेच काम आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. आणि कामाच्या दरम्यान छोटे छोटे ब्रेक घ्यायला तर अजिबात विसरू नका, कारण मग त्याने आपला थोडासा थकवा नाहीसा होतो. तर ताईंनो, मी पण देखील माझ्या आयुष्यामध्ये अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून खूप सारे बदल केलेले आहेत आणि आता मला बऱ्याच प्रमाणामध्ये आळस माझा गेलेला आहे. तर कधी कधी तर आळस येणं साहजिक आहे, पण जो आळस म्हणजे नेहमीच आपण झोपून राहणं आणि कुठल्याही कामाचा खूप जास्त प्रमाणात कंटाळा येणं, हे सगळं माझं दूर झालेलं आहे आणि मी आता अगदी उल्हासित होऊन आणि एकदम उत्साही होऊन काम करते. तर या टिप्सचा तुम्हाला देखील फायदा होईल. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही देखील तुमच्या लाईफमध्ये फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या ताईंना नमस्कार. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.